महाजन यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच 1 रुपयांचा दावासुद्धा दाखल करण्यात आला आहे. नेमकं काय कलम आहेत सर, काय तक्रार होती आणि कशा अन्वये तो गुन्हा दाखल झाला आहे?
गिरीश महाजनांनी एकनाथराव खडसे यांच्या तब्येतीच्या कारणाच्या वेळेला, म्हणजे त्यांना ज्या कार्डियाक अरेस्ट आलेला होता त्याचं कारण करत किंवा त्यांनी हे खोटं त्यांना नाटक ते करत आहेत, त्यांना कुठलाही काही आधार झालेला नाही आहे. आणि त्यांना जी महसूल विभागाची 137 कोटीची नोटीस आली आहे त्या केसमध्ये हजर न राहण्यासाठी विविध कारणं शोधतायत, कोर्टाची सहानुभूती मिळण्यासाठी ते खोटी कारणं करतायत, असं जनमानसांमध्ये खडसे साहेबांच्या विषयीचं एक गैरसमज निर्माण करण्याचा आणि त्यांच्या प्रतिमेला डाग लावण्याचं त्यांनी ते वक्तव्य केलं होतं. त्या संदर्भामध्ये त्यांची सामाजिक बदनामी झाली म्हणून भारतीय दंडविधानाचे कलम 499 आणि 500 प्रमाणे फौजदारी स्वरूपाच्या शिक्षेसाठीचा खटला आज दाखल केलेला आहे. सोबतच अब्रू नुकसानी झाली म्हणून प्रतिकात्मक स्वरूपामध्ये 1 रुपयाच्या नुकसान भरपाईचा एक दावा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
काय नाव सर?
ॲडव्होकेट अतुल सूर्यवंशी.